दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नंदुरबारमध्ये मूक मोर्चाला हिंसक वळण मिळाले आहे. काही दिवसांपूर्वी दोन युवकांमध्ये झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या जय वळवी या आदिवासी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ आदिवासी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. मोर्चा शांततेत पार पडला, मात्र त्यानंतर काही उपद्रव्यांनी अचानक गाड्यांची तोडफोड केली. पोलिसांवर दगडफेक झाली. त्यामुळे परिसरात भीषण गोंधळ उडाला. नागरिकांनी सैरावैरा पळ काढल्याने काही वेळ शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. तसेच जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या कारवाईत एक police अधिकारी, एक police कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमींची संख्या वाढण्याची शक्यताही पोलिसांनी वर्तवली आहे. जय वळवीवर सूर्यकांत मराठे या आरोपीने चाकू हल्ला केला होता. उपचारादरम्यान जय वळवीचा मृत्यू झाल्याने आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. जय वळवीला न्याय मिळावा, आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या मागणीसाठी नंदुरबार बंद ठेवण्यात आला. मात्र आंदोलनाला शेवटी हिंसक वळण लागल्याने पोलिसांना कडक कारवाई करावी लागली. सध्या पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून तणावाचे वातावरण कायम आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.